नमस्कार. समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मी मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो. आज आपण अत्यंत दुर्दैवी घटना एका शेतकऱ्यासोबत घडलेली आहे आणि ते शेतकरी जो रेणापूर तालुक्यामधला आहे आणि रेणापूर तालुक्यातील शेतकऱ्याला कशा पद्धतीनं आणि त्याला कुणामार्फत बोलून घेऊन त्याच्यासोबत काय काय बोलणं झालं ते मी आपण पोलीस क्राईम न्यूजवर दाखवत आहे. त्या शेतकऱ्याची व्यथा जी आहे, त्याची तळमळ जी आहे, ते तळमळ आपणच ठरवा की शेतकऱ्याला एका तहसीलदारनी, एका मंडलाधिकाऱ्याने, एका तलाट्याने, एका पोलीस कर्मचाऱ्यांनी किंवा पोलीस अधिकाऱ्यांनी ह्या पद्धतीनं त्रास देणं योग्य आहे का, तुम्ही ठरवा. कारण आपण त्या शेतकऱ्याचं जे काही म्हणणं आहे तेही मी तुमच्यासमोर त्यांना त्यांचं म्हणणं ठेवत आहे, ते पाहूया.
मी मधुकर नागोराव भंडारे, मौजे पानगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील शेतकरी आहे.
काय कशासाठी आले तिथं?
मी काम तहसीलमध्ये कामकाजासाठी आलो होतो. एक कागद कागद कागदपत्र काढण्यासाठी आलो होतो. तर इथं आल्यानंतर मला मंडळाधिकारी साहेबांनी मॅडमनं बोलवलं म्हणून बोलवून घेतलं. मग मी मंडळाधिकारी साहेबासोबत, तिडके साहेबासोबत मॅडमच्या कॅबिनमध्ये गेलो. मॅडमच्या कॅबिनमध्ये गेल्यानंतर तिथं मला बसा म्हणून सांगण्यात आलं. माझं नाव विचारलं, मी माझं नाव सांगितलं, मधुकर नागोराव भंडारे, कुठले आहेत? पानगावचे. त्याच्यानंतर मग तुमचं रस्त्यासंदर्भातलं मॅटर कुठं चालू आहे मॅडमने मला विचारलं. मॅडमला मी सांगितलं आमचं दिवाणी न्यायालय लातूर स्तर येथे न्यायप्रविष्ट आहे प्रकरण रस्त्याचं. आठशे एकोणीस
पण तुम्हाला कुणाच्या माध्यमातून बोलवून घेतलं, कुणी फोन केला, काय
मंडळ अधिकाऱ्यांनी फोन केला आमच्या
नाव काय त्या मंडळ अधिकाऱ्याचं?
कमलाकर तिडके,
हां, त्यांनी काय म्हणले फोनवर?
की तुमचं बावन्न त्रेपन्नचं काय आहे, बावन्न त्रेपन्न अर्ज कशासाठी आहे?
हं. म्हणजे हा विषय कोर्टामध्ये असताना सुद्धा त्यांनी तुम्हाला विचारून घेतला.
हो, विचारून घेतलं आणि विचारून घेतलं आणि त्या प्रकरणासंदर्भात मला मी तहसीलमध्ये आल्यानंतर मला त्यांनी बोलवून घेतलं मॅडमनं.
बरं, हां, पुढं काय झालं? बरं, बोलवल्यावर बोलवल्यावर काय झालं?
हां, बोलवल्यानंतर मॅडमच्या समोर मला बसवलं. मॅडमच्या समोर बसवल्यास बाहेरून कडी लावली, मधून कडी लावली दरवाजाची कडी तलाठी साहेबांनी लावली.
कुणी लावली कडी? तलाट्याने.
हो,
नाव काय तलाट्याचं?
तलाट्याचं केंद्रे साहेब.
हां, त्यांनी लावली, तुम्ही बघितली.
हो, हां.
बरं, पुढं?
आणि पुन्हा संबंधित मंडळ अधिकारी नायब तहसीलदार कानाडे साहेब, उगिले साहेब आणि जे रेणापूर पोलीस पोलीस स्टेशनचे पी आय वा वाघमारे साहेब,
हं, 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 हं. बरं, नाव काय? कोणते वाघमारे?
त्यांचं मला नाव काही लक्षात, अनंतरे का काहीतरी असं, हां अनंतरे, आणि तहसीलदार मॅडम
आंत्रे आंत्रे हां, अच्छा, हां हां
आणि संबंधित काळे साहेब
हां
यांनी मला मध्ये बसवलं आणि समोरची राम गंगाराम भंडारे पार्टी, माझा विरोधक, आणि माझी चौकशी करायला चालू केली मॅडमनं.
हां हां हां. बरं, किती लोक होते तुमचे ते? तीस का एकतीस?
ते लोक कोणीच नव्हते, मी एकटाच आणि ते समोरची पार्टी एक.
म्हणजे म म्हणजे तहसीलने तुम्हाला कसल्याच पद्धतीची नोटीस न बोलवता तुम्हाला फोनच्या माध्यमातून बोलवून घेतलं.
हो हो, बोलवलं. हो.
बरं, हां, पुढं काय झालं?
आणि पुढं त्यांनी मला विचारायला चालू केलं की तुमचे तुम्ही रस्ता का देत नाहीत, त्यांची जी मागणी आहे नंबर बांधवून आठशे एकोणीस आणि नऊशे सत्याहत्तर.
बरं. हं, हं, हं,
मग मी सांगितलं मी नंबर बांधवून रस्ता द्यायला रस्ता देऊ शकत नाही, जे काही ऑलरेडी तिथं आठ पाईपलाईन आहेत आणि आंब्याचे आणि चिंचेचे झाड आहेत की जे त्याला आता फळ आलेलं आहे आणि पाणी जायचा नाला आहे तिथं, आणि आमचा एकोणीस शेतकऱ्याचा विरोध आहे आणि ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे न्यायालयामध्ये.
हं, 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 हं.
आणि संबंधित शेतकऱ्याला मग मला मॅडमने विचारलं ह्यांचा कसं, मग ह्यांचा ऊस वाळू आला आहे, ते राम गंगाराम भंडारे आहेत विरोधक, त्यांची मागणी आहे, त्यांचा ऊस वाळू आला आहे. मग मी त्या मॅडमला सांगितलं की त्यांचा ऊस वाळू आला आहे, पाण्या वाचून वाळू आला का कारखान्याला त्यांचा प्रोग्राम आला ह्याच्या वाळू आला हे मला माहीत नाही, पण मी तडजोडी आणते दोन हजार तेराला की जे आपले न्यायालय आहे तहसील या ठिकाणी तडजोड झाली बारा तीन दोन हजार तेराला, त्या तडजोडीप्रमाणे दहा फुटाचा गाडीवाट रस्ता मी सोडलेला आहे माझ्या गट नंबरमध्ये आठशे एकोणीस, जे काही ते मी मालकी हक्कामधून माझ्या स्वतःच्या जमिनीमधून ठरले त्याप्रमाणे मी खुटे पण रवलेले आहेत आणि संबंधित त्याच्या फोटो पण मी मॅडमला दाखवल्या.
तुमच्या सह्या वगैरे घेतल्यात का?
आता नाही घेतल्या साहेब,
हं, मग कशासाठी बोलवलं होतं?
हे ह्याच्या संदर्भातच, म्हणजे मला माहीत नव्हतं कशा संदर्भात बोलवलं.
कशाच्या? बरं, सह्या वगैरे कशावर करा म्हणलेत का ते?
नाही म्हणले नाहीत, त्यांनी एवढंच म्हणले की ह्या संबंधित शेतकऱ्याला रस्ता नाही, मग मी त्यांना सांगितलं तडजोडीप्रमाणे दिला आहे आणि त्या तडजोडीवर त्यांच्या पण सह्या आहेत आणि आज तारखेला तो रस्ता उपलब्ध आहे.
ठीक आहे. हं, म्हणजे
त्याच्या मी फोटो काढून आणून दाखवल्या, फोटो माझ्यासोबत होत्या, ते फोटो पण मी मॅडमला दाखवल्या.
हं. मग काय म्हणल्या मॅडम?
मॅडम म्हणल्या मग यांचा ऊस वाळू आला. मग मी म्हणलं सर मॅडम माझा हरभरा सोयाबीनचं खळं राहिले ढीक तसाच आहे म्हणलं माझा पाच एकर मध्ये साडेचार एकर मधला, आणि त्यांना अडचण आहे तशी मला बी अडचण आहे, कारण का आता आठशे बावीस मध्ये पण मी रस्ता सोडलेला आहे माझ्या मालकी हक्कातून आणि त्यांनीच माझा आठशे वीस एकवीस मध्ये रस्ता ब्लॉक केला आहे, जे काही त्यांनी कडेपर्यंत ऊस लावला आहे तेच मला जाऊ देत नाहीत.
हं. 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 बरं.
मग तडजोड झाली, तडजोड झाल्यानंतर त्यांनी मग चार पाच वर्ष ती तडजोड वापरली. त्याच्यानंतर मग त्यांनी अठरा दोन हजार अठराला त्यांनी परत नंबर बांधवून मागणी, मग मागणी केल्यानंतर मी डबल आम्ही कोर्ट तहसीलमध्ये आलो. तहसीलदार साहेबांनी आमच्या विरोधात निकाल दिला, त्याला आम्ही अपील केलं एस डी ओकडं.
हं. बरं.
एस डी ओकडून पुन्हा आणि औरंगाबाद कोर्टामध्ये दोन रिव्ह्यू पिटिशन आहेत माझे.
हं, हं, हं. हं.
जे काही औरंगाबाद कोर्टानं जे मयत आहेत, मयताच्या विरोधात निकाल दिलेला आहे.
हं. हं, हं.
निकाल म्हणजे स्टे, आणि त्या निकालात असं लिहिलेलं आहे की स्टे रिजेक्ट आणि प्रकरणामध्ये न्यायालयानं फास्ट चालवावं आणि निर्णय द्यावा.
हं. ओके, धन्यवाद.
हां, प्रकरण.